काय ना घालू तिथं.
चला दोन्ही बॅटर दाखल होतील.
चला, नाही नाही, चालू आहे.
बाबूदादा विनंती करेल मॅन ऑफ the match आपण देऊयात. प्रथमेशनं डेडिकेट केले सुजित शेलारला. Man of the match Sujit या डेडिकेशन
फणसवाडी आणि काय, फणसवाडी कुठली?
प्रदीप दादा कंक आपल्या शुभ हस्ते आम्ही ही मॅन ऑफ the match देऊ इच्छितोय. येस, या खेळाडू या पण वरती या. डेडिकेट केलंय प्रथमेशनं आपली मॅन ऑफ the match आपला संघातील एक युवा खेळाडूला या वरती.
कॅमेरा नीट फिरव.
मॅच एडिशन आपण जाऊयात. येस अंपायर, मॅच एडिशन आपण जाऊयात. गोलंदाजीसाठी दाखल झालाय अजय. ओव्हर क्रमांक 1 अजय, अजय पवार.
फणसवाडी.
एजेसाठी पहिला चेंडू अगदी बॅटच्या टॉपला, सिंगलमध्ये एक धाव जाते. एजे एका बाजूला, जेडी दुसऱ्या बाजूला, एजे आणि जेडी, राहुल आणि जेडी,
कोणी काढली?
आरके एका बाजूला स्ट्रायकिंगला. जेडी आणि आरके ही पेअर तुम्ही पाहताय. ओ हो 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 हो, काळजी घ्यायची आहे प्लीज.
आयला.
कदाचित आरकेला लागला नाहीये हा, आणि ते चांगलं आहे की लागला नाहीये त्याला चेंडू, कारण की दुखापत कोणतीही झाली नाहीये. चेंडू पडल्यानंतर खूप वेगानं आला आणि आरकेच्या अगदी चेहऱ्यावरती आदळला की काय, कोणती दुखापत झाली नाहीये. काळजाचा ठोका चुकतो अशा वेळी, बरेच खेळाडू इन्शुर्ड होतात आणि
ॲम्ब्युलन्स ठेवली.
गती परिवर्तन पूर्णपणे. डिक्लेअरमध्ये एक धाव जाईल. टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी 3 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचतीये.
पहिला डिक्लेअर, दुसरा एक धावून परत डिक्लेअर. मला आहे ते मागं लिहिले ते टाकलंय. जेडी टाक ना RK. मग मी काय करू?
टॉपेजला अगदी व्ही शेपमध्ये हा चेंडू स्ट्रेट हिटला खेळून काढला. शॉर्टमध्ये चेंडू अगदी गॅदर केला, फेकला जातोय. टीमची टोटल थोडीशी आपण पाहिली तर पुढे जाते एका धावेनं. 4 चेंडूचा खेळ झालाय, 4 धावसंख्या ही आतापर्यंत सजली आहे. What a ball, what a ball, अप्रतिम गोलंदाजी. काय गोलंदाजी हाताळली आहे. ओव्हरची समाप्ती होते. टीमची टोटल आपण पाहिली तर फक्त 4 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. ओव्हर क्रमांक 1 मध्ये आरके आणि जेडी दोघे मैदानामध्ये नवीवाडी टीम जिंती संघासाठी दाखल झालेत. SCC Naviwadi team मैदानामध्ये अगदी बॅटिंग करावी लागली या टीमला, कारण की टॉस जिंकला होता फणसवाडी या संघानं. They won the toss and elected to bowl first.
चांगला बॉलर आहे.
गोलंदाजीसाठी दाखल झाला फणसवाडी या टीमचा एक युवा खेळाडू, एक यंग खेळाडू, टॅलेंटनं भरलेला एक खेळाडू जो दाखल झालाय गोलंदाजीसाठी. ओव्हर क्रमांक 2 मध्ये शुभम त्याचं नाव. कट गोलंदाज, फिरकी गोलंदाज म्हणून या गोलंदाजाला ओळख आहे आणि बऱ्याच संघ मालकांचा डोळा या गोलंदाजावरती असेल. आणि अशा खेळाडूंना PTPLचा फॉर्म भरावा सचिन दादा, खास करून. आता डेटही संपलेली आहे PTPLची. PTPLला एक वेगळी मजा येईल. बाईक कोणाच्या गावात कोणाच्या नावावरती राहील. प्रशांत ॲज अ बायकर मॅन म्हणून नावारूपास आला. कोणता नवीन खेळाडू असेल पण नया रहेगा बायकर मॅन. लॉफ केला जातोय. अजय चुकी करत नाही. अप्रतिम कॅच जज केली आहे. विकेटचं पतन, मोठी विकेट. फिरकी गोलंदाज, कटर गोलंदाज आणि बऱ्याच सगळ्या टीममध्ये एक असा खेळाडू असतो जो सगळ्या टीमच्या युवा खेळाडूंना शिकवत असतो की हा चेंडू टाक, या पद्धतीने टाक, बाहेरचे चेंडू ड्राईव्ह करायचे, मिडल चेंडू तुला सरळ बॅटनं खेळायचे, थोडंसं पायावरचे चेंडू तुला लॉफ्ट करायचे. या सगळ्या गोष्टी ते शिकवत असतात, ट्रेन करत असतात खेळाडूंना. आणि असे प्रत्येक संघामध्ये खेळाडू तयार होत असतात. जे तयार करतात तेही लेजंड खेळाडू महत्वाचे असतात. नवीन फलंदाज दाखल झाला AJ. सर्वांची अगदी नावं JD, RK, AJ.
बॅकफुटला जाऊन पुल तर केला, अगदी चेंडू गॅदर केला जातो डीप स्क्वेअर एक रिझनला. सर्वात क्षेत्ररक्षणाची चांगली जागा जर तू विचारली कोणती तर डीप स्क्वेअर एक रिझन, तिथे अगदी सावली आहे, शांततेत उभं राहायचं.
काय करू?
सन्माननीय संदीप दादा आणि त्याचबरोबर सचिन दादा शिखरे यांचा मी मनापासून अधिक स्वागत करतो. संदीप दादा आणि सचिन दादा आपल्या दोघांचं मनापासून अधिक स्वागत. ओहो, lower full toss, short square लेगला एक सिंगल धाव आता कंप्लीट केली जाते. संघाची धावसंख्या अगदी 5 या आकड्यावरती, 6 या आकड्यावरती. 2 चेंडू आता बाकी आहेत, धावा दिल्या नाहीयेत. फणसवाडी टीम एक चांगला कमबॅक या संघानं केलाय. लप केलाय, पुल फटका.
पकड.
What a जज यार, काय जज केलाय अक्षयनं. डीप स्क्वेअर लेगला अक्षय उभा होता आणि ज्या पद्धतीने तो चेंडूच्या खाली आरामामध्ये जज केला, चेंडू ऑस्ट्रेलियन स्टाईलमध्ये कॅच पकडली. What a catch. विजय दाखल होतोय. एजेला जावं लागलं लवकर, स्वस्तामध्ये बाद झाला एजे, भरपूर लवकर माघारी जावं लागलं.
ट्रफमध्ये प्रॅक्टिस बंद करायला पाहिजे.
4 चेंडूचा खेळ आतापर्यंत झालेला आहे. एक चेंडू आता बाकी आहे फक्त, 1 टू गो.
हो सर, काय टेन्शनमध्ये आहे तुम्ही? आहे ना?
ओव्हर क्रमांक 2, 1 टू गो, एक शेवटचा चेंडू.
कोण आलं आता बॅटिंगला? विजय आला का?
बॅकफुटला पुन्हा पूल फटका, शॉर्ट स्क्वेअर लेगला चेंडू पकडले, कॅच. आणखीन एक विकेटचं पतन जात आहे. आणि का या गोलंदाजाचं कौतुक करायचं नाही? फणसवाडी या टीमचा एक युवा खेळाडू शुभम त्याचं नाव आहे. आणि फणसवाडी या टीम मधून पाटण तालुका टेनिस क्रिकेटला भेटलेला एक उभरता सितारा शुभम. What bowling झाली ओव्हर शुभम झाली, और कितना डालेगा यार, त्याचं मन भरत नाहीये. हा टाकतो 2-3, अजून 1-2 घेतो. ये ना चल बे. टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी जाऊन पोचले 6 या आकड्यावरती. सूरज आलेत गोलंदाजीसाठी,
शिवराज बॉलिंगला
बॉलिंगला प्रवीण दाखल झालेत. पानेरी 11 टीम दाखल झाली. या टीमचा एक वेगळी जर्सी लांबून लगेच कळून येते. पानेरी टीम ती दाखल झाली आहे, त्या टीमचं स्वागत करूयात. वेळेवरती टीम दाखल होतात.
बघून येतात ना.
पूल करण्याचा प्रयत्न, डॉट बॉल येतोय. काय बॉलिंग अटॅक राहिले फणसवाडी या टीमकडे. आणि तुला एक खासियत सचिन दादा, पाटण तालुका टेनिस क्रिकेटमध्ये एकच टीम टफ नाहीये, जी टीम आहे ती टफ आहे. म्हणजे फर्स्ट प्राइज नेहमी एक संघ नाही, भरपूर संघ जे पहिल्या प्राइजचे मी म्हणेल की हकदार आहेत, असे सगळे संघ एकमेकांसोबत खेळताना दिसतात. ओहो हो, हाफ ट्रॅकर जाणून बुजून टाकला, कदाचित जाईल सिंगल. होय, डिक्लेअरमध्ये जाते एक धाव. संघाची धावसंख्या आपण पाहिली तर अगदी 7 या आकड्यावरती आता जाऊन पोहोचते. 7 on a score card. Over क्रमांक 3 मध्ये आपण आहोत. 2 चेंडू आतापर्यंत झालेत, 3 चेंडूचा खेळ बाकी आहे. चांगली गोलंदाजी प्रवीणनीही हाताळली आहे. 15 ते 20 पावलांचा रनअप त्याचा. हाफ ट्रॅकर सातत्याने टाकले जात आहेत. शॉर्ट स्क्वेअर लेग अगदी डीप मधून चेंडू गॅदर करून फेकला जातोय. टीमची टोटल 1ने पुढे जाते. ही जी गोलंदाजी आहे ती जाणून बुजून टाकली आहे. हाफ ट्रॅक गुड लेन स्पॉटच्या आधी चेंडू आदळला जातोय बाउन्सरवरती.
पूर्ण ते.
लॉफ केला जातोय. प्रेमनं पकडली कॅच. What a catch यार, अप्रतिम जज केला, बागे आला, कॅच पकडली चांगल्या पद्धतीने. अगदी ट्रेन झालेले खेळाडू आहेत. काय कॉन्फिडन्स वाढलाय टीमचा. आणि फणसवाडी टीमनं जे first impression is last impression, जे पहिलं इम्प्रेशन टाकलं या टीमनं, प्रभावशाली इम्प्रेशन, एक युनिक खेळ, युनिक जर्सी कलर सोबत ते घेऊन आलेत. वाव,
सारखे वरतून कडक आहेत पण आतून मऊ आहेत.
नवीन बॅटर दाखल झालेत विशाल.
पण ही टीम आहे ना पूर्ण प्लॅनिंगने आले, प्लॅनिंगने मैदानात आहे, कळतं लगेच.
7 धावा, 8 धाव संख्या.
कडक आतून गोड. विशाल आला ना? हां, नाही, पाटण तालुक्यातली फणसवाडी. बाहेरचे आपल्याकडे खेळतच नाही तालुक्याच्या बाहेर.
लॉफ केलाय चेंडू अगदी हवेमध्ये. मला काय जज केलाय चेंडू यार, अगदी आरामामध्ये चेंडूच्या खाली.
नवीवाडी जयंती.
ओव्हर क्रमांक आपण पाहिले तर अगदी 3चा खेळही संपला गेला. सलग 2 चेंडू 2 विकेट मिळवले. संघाची धावसंख्या थांबवली 8 वरती.
काळबादेवीला म्हणजे आता बाहेर पडायला लागला.
राज दाखल झालाय.
3 ओव्हरचा खेळ झाला. गोलंदाजीसाठी प्रेम दाखल होतोय. अप्रतिम फिल्डिंग एफर्ट्स प्रेमनं दाखवले. What a ball यार, what a ball. और फुल टॉस यॉर्क करून घेतलाय. संघाची धावसंख्या स्थिर आहे फक्त 8. पहिल्या ओव्हरला 4, दुसऱ्या ओव्हरला 2, तिसऱ्या ओव्हरला 2 रन आलेत. फुल टॉस आहे, no ball, it's a no ball.
हा काय
आणि या फुल टॉस वरती लागला नाहीये. It's a no ball, free हिटचा इशारा. ही मेजवानी होती आणि याच मेजवानीवरती हात खोलायचे होते. मी म्हणेल मेजवानीचा बॉक्सही खोलला नाही, मेजवानी खाल्ली नाही. ओहो, पायातला चेंडू खोदून करायचा प्रयत्न. कॅचिंग पोझिशनला खेळाडू, आणखीन एक अप्रतिम कॅच पकडली आहे. हसतोय तो, मागून कव्हरला खेळाडू आलाय, तो बोलतो काय हसतो, चेंडू फेक, फ्री हिट आहे वेड्या.
11 रन.
11 रन. <laughs> वेगळीच मजा अपने धुंदीमध्ये.
नशीब बाहेर नाही फेकला.
नशीब बाहेर फेकला नाहीये. What a ball, Dandi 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 Dandi, गोल, विकेटचं पतन.
काय आहे सांग, असं कोण आहे का?
नवीवाडी टीम. आणि सनीनं ज्या पद्धतीने स्टंप लावलेत बघ, दोन्ही स्टंप येल्लो आहेत, मिडल व्हाईट आहे. नॉन स्ट्राईकला बाजूचे दोन्ही व्हाईट आहेत, मिडल येल्लो आहे. म्हणजे तुला फक्त व्हाईट स्टंप पकडून टाकायची गोलंदाजी.
ते बरं सनीच करू शकतो.
आणि सनी काहीतरी नवीन करतो. अलग करने का झलक, स्ट्रोक भी उसका अलग है.
देवा ना.
देवा दाखल झाला.
1 2 3, 2 बॉल राहिले.
2 चेंडू बाकी आहेत. आज वेळ आणली फणसवाडी टीमनं, नवीवाडी टीम. देवा रे देवा, हे काय आज बॅकफूट वर बॅड पॅच थोडासा. बॉलिंग अटॅक किती जबरदस्त राहिला पा. What team, आणखीन एक विकेटचं पतन. If you miss I definitely hit. अप्रतिम गोलंदाजी प्रत्येक ओव्हरमध्ये,
फक्त विकेटच दिसत आहेत.
कारण की गोलंदाजी तू शुभमची बघ विकेट घेतली आहे, प्रवीणची बघ विकेट घेतले, प्रेमने बघ विकेट घेतले.
प्रेम
अजय असाच उपाशी राहिला, फक्त 4 धावा पहिल्या ओव्हरमध्ये अजयनं दिलेत, बाकी सगळ्यांनी विकेट. हा हा वा, नवीवाडी टीमला भरपूर काही शिकायला भेटेल सचिन दादा या मॅचमधून. बॅटिंग परफॉर्मन्स, जेडी नाराज आहे, RK नाराज आहे, AJ नाराज आहे, विजय, शिवराज, देवा भी नाही चला. धक्के भेटले तब्बल 7-8 धक्के.
बाद झालं.
1 2 3 4 5 6 7 बाद.
ओ हो हो हो, हा लहानगा अगदी त्याच्यापर्यंत आले, पण फटका शॉर्ट सिलेक्शन चांगला राहिला त्याचा.
5 ओव्हर झाले.
ओव्हरची समाप्ती, इनिंगचा खेळ समाप्त. टार्गेट आहे 12 धावेचं, 13 धावेचं.
13.
13 रन्स टू विन, 13 धावा करायचेत.
लय मोठा आहे.
चला टीम थोडासा स्पीडअप घ्या.
मी पण अशीच जर्सी छापाय. संपवा एका ओव्हरमध्ये.
चला टीम या लगेच बाहेर, टीम या लगेच मैदानामध्ये. थोडासा वेळ वाचलाय तो त्याचा उपयोग करून घ्या.
बाबा ठीक आहे, देवाला दिलं दिली मॅच दिली गावाला.
हे पहा, हा जो रनिंग लाईनअप आहे ती कॉन्फिडन्स खूप मस्त वाटते. टीम रनअपमध्ये मैदानाच्या बाहेर जाते, रनअपमध्ये मैदानाच्या आतमध्ये येते, चांगला कॉन्फिडन्स वाटून देतो. दुसऱ्या बाजूला टीम तुम्ही पाहताय, प्रयत्न केला जाईल. नैवाडी टीम कुठेतरी आपण पाहिलं तर बॉलिंग अटॅकमध्ये थोडा त्रास देण्याचा प्रयत्न करू शकते.
स्पीडअप घ्या, स्पीडअप.
चला थोडंसं स्पीडअप घेऊन मैदानामध्ये दाखल झाले टीम. आज कंटिन्यू आपण पाहिलं तर अचानक क्रिकेट क्लब बनपुरीचे खेळाडू अंपायर सोबत तिकडे आहेत, जिथे बॉल जातात ते आणून देत आहेत. डीप स्क्वेअर लेग रिजनला खेळाडू म्हणजे त्यांचे जे व्हॉलेंटियर्स आहेत
ते
ते मस्तपैकी सगळी स्पर्धा सांभाळत आहेत.
कोण आलाय?
हा, अजय आणि अक्षय.
मग लगेच फास्ट असतं जरा.
चला दोन्ही बॅटर लगेच दाखल होत आहेत मैदानामध्ये,
जयन अक्षय.
अजय आणि अक्षय.
अजय आणि अक्षय.
म्हणजे डॅशिंग आहे रे ती. टोप्या गोल तिच्या आईला आणायचं जाऊन आता.
वा,
चला लवकर स्पीडअप घेऊन आणि फिल्डिंग लावा.
थोडासा स्पीडअप घेऊयात, मॅचच्या दिशेने आपण जाऊयात.
बॉलर कोण आहे यांचा? आरके टाकतो पहिली. हो, आरके.
आरके गोलंदाजीसाठी येईल. थोडंसं स्पीडअप घ्या मॅचला. श्री नाईकबा प्रसन्न चषक, देवा नाईकबा देवाची कृपा संपूर्ण महाराष्ट्रावरती राहिली. महाराष्ट्रातील बऱ्याच राज्यांचं जिल्ह्याचे कुलदैवत आहेत आणि ज्या कुलदैवताच्या नावानं एक मोठी जत्रा बनपुरीच्या विभागामध्ये भरवली जाते, त्याच देवाच्या नावानं हा संघ नेहमी क्रिकेटमध्ये खेळत राहिला आणि त्याच देवाच्या नावानं स्पर्धाही भरवत राहिला. श्री नाईकबा प्रसन्न चषक, बनपुरीकरांचं आराध्य दैवत, बनपुरीकरांसाठी असलेलं कुलदैवत, ज्या बनपुरी गावावरती ज्या देवाचा आशीर्वाद सावली राहिली, अर्थातच नाईकबा देवाचा नावानं ही स्पर्धा खेळली जाते. हाफ ट्रॅकर बाहेर आहे, it's white ball, extra धाव टीमच्या टोटलमध्ये.
White extra, white plus, white plus नाही, व्हाईटच आहे फक्त.
9:30 म्हणजे 9:30ला पहिला नारळ वाढवला आणि 9:40ला पहिला चेंडू पडला. त्यानंतरचा संपूर्ण लढती तुम्ही पाहताय. प्रत्येक टीमसाठी आजचा दिवस काहीतरी खास आहे किंवा काहीतरी वेगळा आहे. स्क्वेअर कट, ओ हो हो हो, एफर्ट चांगले राहिले खेळाडूचे. शॉर्ट पॉईंटच्या एक सिंगल धाव डिक्लेअरमध्ये येते. RSA मैदान गोठवली. जेव्हापासून हे मैदान आपल्याला खऱ्या अर्थानं सन्माननीय अनिकेत दत्ता म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलं, तेव्हापासून आपण पहिले स्पर्धेचा स्तर पूर्णपणे लेवल अप झाली आहे. मैदानी खूप महत्त्वाचं राहतं, म्हणून अनिकेत दत्ता म्हात्रे साहेब यांचं सातत्याने मी कौतुक करत असतो. यावेळी देखील चेंडू हा थोडासा बाहेर, it's a no ball, अंपायरनं call दिला. Yes, it's a no ball, free हिटचा इशारा असेल, फ्री हिटचा चेंडू असेल. Leg umpire said no ball, main umpire said no ball. Good decision, it's a free hit now. आज अमोल माने यांना आराम आहे, पूर्ण भरून काढणार आहेत ते दिवस आज. इनसाइड आउट ड्राईव्ह केलाय, 1 सेकंड बाउन्सला चेंडू निघून जातोय 4 धावेसाठी. संघाची धावसंख्या आता जाऊन पोहोचले 7 या आकड्यावरती.
2 बॉल.
2 चेंडूचा खेळ झाला, 13 धावेचं आव्हान आहे. पुन्हा स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, अगदी एक सिंगल येते डिक्लेअरमध्ये. जी बॉडी लँग्वेज खूप इम्पॉर्टंट असते क्रिकेटमध्ये, तो काय बॉडी लँग्वेज न खेळत असतो ती इम्पॉर्टंट असते. स्क्वेअर कट, दम आहे या फटक्यामध्ये, नजाकत आहे या फटक्यामध्ये. It's goes to maximum. Match संपवली, मॅच फिनिश झाली आहे आणि मॅच गेले कधी झटपट पटापट,
Man of the match.
Match जेब के अंदर.
प्रेम किंवा प्रवीण.
अचानक क्रिकेट क्लब बनपुरीचे कोच अरुण दादा कंक आपल्या शुभ हस्ते आम्ही टॉस करतोय दादा. या मॅचचा मॅन ऑफ the match, ज्या गोलंदाज शुभमनं तब्बल 3 विकेट घेतले तो शुभम या मॅचचा man of the match.
3 wicket आहे. कोण आहे? 2 3 विकेट.
Welcome Shubham. Toss करूयात याच दोन्ही कॅप्टन या. एकता टीम मिरगाव आणि फणसवाडी संघ दोन्ही कॅप्टन.